मित्रांनो, तुम्ही एखाद्या मित्राच्या तोंडातून एक शब्द ऐकलेला असेल आणि त्याने गावाची खूप तारीफ केलेली असेल आणि त्याच्या मनात एक ओढ जाणवली असेल, ते म्हणजे काय, त्याला गावी यायचं असतं आणि तो खूप विचार करतो आणि म्हणतो आपल्यासारख्या मित्राला, "ए भावा, अरे मला येऊ दे ना तुझ्या गावी." आपण म्हणतो, "का रे?" "अरे तू जे सांगितलं तुमच्या गावाबद्दल ते मला साक्षात डोळ्यांनी बघायचं आहे रे. तुमच्या गावाचं निसर्ग, तुमच्या गावातल्या जे काही नदी आहे, ओढे आहे, नाले आहे, तिथले लोकांचे हावभाव मला जाणून घ्यायचे रे भावांनो आणि तिथले वाडी वस्ती सर्व काही जाणून घ्यायचं आहे." तर आपण काय म्हणतो, "हो भावा, आपण जाऊया बरं का." एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तीन वेळेस तो खूप आग्रह करतो. मग आपण शेवटी काय म्हणतो त्याला, "चल भावा, तुला चालायचं असेल तर." मग तो त्याच्या आईबापाला फोन करतोय की आई, मी जातो, ह्या या मित्राच्या गावी जातोय. कारण की त्याच्या मनी आपल्या गावाची ओढ लागलेली असते. तर असंच आपल्या गावाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करून टाका आणि व्हिडिओला आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्या बरं का. तुमच्याबरोबर एखादा किस्सा घडलेला असेल किंवा तुमच्या गावी एखादा मित्र आलेला असेल तर ते तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. Let started, stay tuned. भावांनो, बरेचसे मित्र म्हणतात की मला तुझ्या गावी यायचंय, तू येतो आपल्या गावी. तर आपण समजा आता बसना प्रवास करत असलो तर तो त्याचं लक्ष डोंगराकडे असते भावांनो. तो म्हणतो, वाव, काय खूप निसर्ग छान आहे रे इथला. आणि आपली बस गावामध्ये परतली, समजा आपण बसच्या खाली उतरलो तर त्याच्या मनामध्ये इतका आनंद झालेला असतो की तो काय म्हणतो, वाव, यस. आणि एखाद्या मैत्रिणीच्या मनामध्ये खूप आनंद होत असतो, तीच जास्त म्हणते, वाव, काय सुंदर निसर्ग आहे रे तुझ्या गावचा, काश या गावामध्ये माझा जन्म झालेला असला पाहिजे होता किंवा मी या गावचे असायला पाहिजे होते.
किंवा एखादा मित्र खूप सांगतो, एखादा मोठा व्यक्ती खूप सांगतो, की "अरे भाऊ, माझे आजोबा या गावात राहत होते. माझ्या वडिलांचा इथे जन्म झाला. माझे वडील इथून दुसऱ्या गावी सर्व्हिसला गेले. ह्या गावात माझा जन्म झाला. पण खेड्यागावात मी कधीच गेलेलो नाही. मी पहिली वेळ खेडेगावात आलो. मला खूप आनंद झाला रे भावांनो." असं त्याच्या मनामध्ये एकदम ते उत्साह आलेला असतो आणि त्याच्या मनामध्ये तो आनंद झालेला असतो आणि तो आनंद त्याच्या गगनात मावत नसतो भावांनो. आणि तो खूप साऱ्या लोकांना भेटतो. आणि आपण समजा एखाद्या आपल्या गावात शिरलो तर लोकं खूप आपल्या पाशी गोळा होतात आणि त्यांचा आनंद वेगळाच असतो लोकांचा आणि ते काय म्हणतात, "कधी आला रे बाळा तू? अरे लय दिवस झाले रे तुला भेटून." आणि तो दुसरा मित्र आला, तर आपल्या गावातले लोकं म्हणतात, "हा कोण आहे?" तर आपण काय म्हणतो, "हा माझा मित्र आहे." तर ते काय म्हणतात, "याला पण घेऊन ये बरं का चहा घ्यायला. त्या पाहुण्याला पण घेऊन ये. या बरं का पाहुणे हो चहा प्यायला." मग तो काय करतो, आग्रह करून त्यांच्या घरी जातो, प्रत्येकाच्या घरी जातो. तर त्याच्या डोळ्याला अक्षरशः आनंदाचे अश्रू येत असतात भावांनो. कारण की त्याला लोकांची माया इतकी मिळालेली असती, की आणखीन तो 4-5 दिवस राहतो. कारण की काय, लोकांचं प्रेम त्याला जाऊ देत नाही भावा आणि इतकं खेचलेलं असतं लोकांच्या प्रेमाने त्याला. अरे, या खेड्यागावातल्या लोकांची मायाच वेगळी असती आणि निसर्गाने त्याला पूर्णपणे वेढलेलं असतं. जाता जाता त्याच्या डोळ्यामध्ये खूप दुःखाचे अश्रू येत असतात. त्याला इथून जावं असं वाटत नाही. तो लोकांना म्हणतो, "माय बापा हो, मला तुम्ही खूप प्रेम दिलं. कारण की तुमच्या गावाची एकदम भारी काया मला इथं घेऊन आली आणि मला तुमच्या सर्वांच्या लोकांच्या प्रेमाने मला इथं
Hey there. Subscribe to my channel.
खेचून घेतलं, म्हणजे इथं ठेवलंय.
And also press this bell icon.
असं वाटतंय की मला इथून जावं असं वाटू राहिलं नाही राव." तर जाता जाता त्याच्या डोळ्याला पाणी येतं. तो जाताना लोकांकडे एकटक बघत बसतो भावांनो. जायच्या वेळेस आहे ना, तो पुढं बघत नाही, मागं चोळून बघतोय. कारण की आपल्या खेड्यागावाची माया अशा लोकांना काय म्हणतात, माझ्याकडे शब्दांनी बोलायला आपल्याकडे खेचत असते. मग तो घरी जातो, आई-बापांना खूप काही सांगतो. "माई, मी तिथले लोकं बघितले गं आई. तिथल्या लोकांच्या मनामध्ये म्या प्रेम बघितलं. तिथल्या निसर्गाच्या मनामध्ये म्या एक आपुलकी बघितली." बघा मग, इतकं सारं काही सांगतो तो आई-बापांना. आणि तो फोन करतो, म्हणतो, की दादा, अरे आपल्या गावचे लोक कसे आहे रे, सगळे बरे आहेत ना? नक्की त्याच्या मनामध्ये एक खंत असते भावांनो. <laughs> असं आहे आमच्या खेडेगावाचं प्रेम. बघा, शहरातल्या लोकांना पण खेडेगावातलं प्रेम खेचून आणतच असतं. म्हणून म्हणतो भावांनो, आमच्या खेडेगावाला आणि शेतकऱ्याला नाव ठेवू नका. नक्कीच तुम्हाला आमचं गाव तुम्हाला इथंपर्यंत खेचून आणेल, ही तुम्ही लक्षात ठेवा. तर भावांनो, व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं आहे ते नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीला. आणि नक्की व्हिजिट द्या बरं का आमच्या गावाला. आणि कमेंटमध्ये प्रतिक्रिया द्या, तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासोबत आलेला आहे का एखादा मित्र? तुम्ही त्या व्हिडिओच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. सर्वांना bye bye, see you again. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.